सांगली लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानीचे महेश खराडे यांची उमेदवारी घोषित झाली आणि प्रस्थापितांचे धाबे दणाणले. शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या बद्दल असणारी अपार श्रद्धा स्वाभिमानीच्या प्रत्येक कार्यकर्त्यात दिसते. स्वाभिमानी शेतकरी संघटना म्हटलं की संघर्ष असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. संघर्षाचं दुसरं नाव स्वाभिमानी शेतकरी संघटना. शेतकरी अडचणीत असला, त्याच्यावर अन्याय झाला, त्याच्यावर धनदांडग्या कारखानदारांनी अन्याय केला, व्यापाऱ्यांनी अन्याय केला, सरकारने अन्याय केला, दूध दरवाढ झाली नाही, लाईट कनेक्शन कट केले, बेदाण्याला हमीभाव मिळाला नाही, कारखानदारांच्या जुलमी विळख्यातून प्रामाणिकपणे शेतकऱ्यांना बाहेर काढणारी एकमेव संघटना म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना. फक्त आणि फक्त लढायचं, काय गमावतोय याचा विचार स्वाभिमानी शेतकरी संघटनेने कधीही केला नाही. हाक मारली की शे दीडशे कार्यकर्ते येतात, आंदोलन करतात, सरकारला अन्यायी नेत्यांना झुकवतात, कारखानदारांना वाकवतात आणि आपल्या मागण्या त्यांच्या उरावर बसून मान्य करून घेतात व शेतकऱ्याला सुखी समाधानी करतात. तीच ही स्वाभिमानी शेतकरी संघटना. वेळ प्रसंगी तुरुंगात जातात, वेळ प्रसंगी लाट्या काट्या खातात, वेळ प्रसंगी पोटाला खायला सुद्धा मिळत नाही. मात्र माझा शेतकरी राजा सुखी झाला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, त्याच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, यासाठी अहोरात्र जर कोणी शेतकरी जातीचा विचार करत असेल तर ते म्हणजे फक्त आणि फक्त स्वाभिमानी शेतकरी संघटना. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्यामध्ये महेशभाऊ खराडे यांच्यासारखा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता जिल्ह्याला मिळणं म्हणजे ते आम्ही आमचं भाग्य समजतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एक सच्चा दिलाचा कार्यकर्ता जो अहोरात्र शेतकऱ्यांचाच विचार करतो, जो अहोरात्र शेतकऱ्यांचा प्रपंच कसा सुखी होईल याचाच विचार करतो, वेळ प्रसंगी टोकाची भूमिका घेतो, वेळ प्रसंगी तुरुंगात जातो, वेळ प्रसंगी एक वेळ पोटाला खातो, मात्र शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी धगधगत्या आगीत उडी घेतो व त्या आगीतून शेतकऱ्याला बाहेर काढतो. कारखानदारांनी बुडवलेले पैसे, शेतीमालाला मिळत नसलेला भाव यासाठी पेटून उठणं हेच स्वाभिमानी कार्यकर्ते महेशभाऊ खराडे यांचं कार्य आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात महेशभाऊ खराडे यांची उमेदवारी घोषित झाली. ती धनदांडग्यांच्या विरोधात आहे, मात्र ती प्रामाणिक आहे हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. एक सामान्य शेतकरी म्हणून, एक सामान्य कष्टकरी म्हणून आपण सर्वजण महेश भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. भ्रष्ट बरबटलेले हात, कारखाना कारखान्याची बुडवलेली बिलं, व्यापाऱ्यांनी लुटलेला शेतकऱ्यांचा माल, आत्ताची उमेदवारी पाहिली तर ते कारखानदार आहेत आणि या कारखानदारांच्या विरोधात एक सच्चा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून, एक शेतकरी नेता म्हणून महेश भाऊ खराडे हे खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. कोट्यावधी रुपये शेतकऱ्यांचे बुडवून कारखानदार धनदांडगे झाले, मोठे झाले, पण या कारखानदारांना गुडघे टेकायला लावणारे, वेळ प्रसंगी त्यांच्याशी दोन हात करणारे व शेतकऱ्याला त्यांच्या कष्टाचे घामाचे पैसे मिळवून देणारे महेशभाऊ खराडे यांना साथ देणं ही काळाची गरज आहे.
जर आपणाला मत द्यायचं असेल तर एक करूयात एका सच्च्या दिलाच्या कार्यकर्त्याला, एका शेतकऱ्याला, शेतकरी नेत्याला, एका प्रामाणिक चेहऱ्याला, जे हात कोणत्याही भ्रष्टाचारामध्ये बरबटलेले नाहीत अशा प्रामाणिक चेहऱ्याला यावेळी आपण सांगली लोकसभेवर निवडून आणू आणि एक इतिहास घडवूया. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला आपलं मत देऊया व शेतकरी कष्टकरी या जनतेला सुखी करूया. आजपर्यंत सांगली मतदारसंघात ज्या धनदांडग्यांनी विकास करण्याचा प्रयत्न केला ते सपशेल अपयशी ठरले. त्याचं कारण भ्रष्टाचाराने बरबटलेले हातच आहेत. त्यामुळे आपण एकविसाव्या शतकात वावरताना भ्रष्टाचाराला खतपाणी न घालता, निष्क्रिय उमेदवारांच्या पाठीशी न राहता एक सामान्य स्वाभिमानीचा कार्यकर्ता म्हणून महेशभाऊ खराडे हे रिंगणात उतरलेले आहेत. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध शेतकरी कष्टकऱ्यांची आहे हे निश्चित. शेतकरी जगला, त्याला दोन रुपये त्याच्या शेतीमालाला भाव मिळाला तर तो हतबल होणार नाही. त्याचीही मुलंबाळं शिकतील, त्याच्या मुलाबाळांना दोन वेळ पोटाला खायला मिळेल, त्याच्या अंगावर धडूत कापडं मिळेल आणि शेतकरी कष्टकरी सुखी होईल, सामान्य जनता सुखी होईल. यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना स्थापन झालेली आहे. शेतकऱ्यांच्या हक्काचे, त्यांच्या कष्टाचे आणि आटलेल्या रक्ताचे कुठेतरी चीज व्हावे यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना स्थापन झाली आहे. मस्तवाल कारखानदार, व्यापारी यांच्याकडून शेतकऱ्यांना जी वागणूक मिळते ज्या त्यांच्यासाठी एकमेव समर्थ पर्याय म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना होय. आपले अनमोल मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सांगली जिल्ह्याचे उमेदवार संघर्ष योद्धा माननीय महेश भाऊ खराडे यांनाच द्या. ही आर्त आणि प्रामाणिक हाक आहे. एक मत शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या संघर्ष योद्धा महेश भाऊ खराडे यांनाच द्या.